माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। पिवळे पातळ ग पातळ बुटीदार। अंगी चोळी ती हिरवीगार। पितांबराची ग पितांबराची खोविली कास। भक्त येती ते दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। बिंदी बिजवरा ग बिंदी बिजवरा भाळी शोभे। काफ बाल्याने कानही साजे। हिच्या नथेला ग हिच्या नथेला हिरवे गोस। भक्त येती ते दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येतील दर्शनास। सरी ठुसीनी ग ठुशीनी मोहन माळ। जोडवे मासोळ्या पैंजन चाळ। पट्टा सोन्याचा ग सोन्याचा शोभे कमरेस। भक्त येती ते दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। जाई जुईची ग जुईची आणून फुले। तुरे हार माळीने गुंफियले। गळा शोभे तो ग शोभे तो आनंदास। भक्त येतील दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। हिला बसायला ग बसायला चांदीचा पाट। हिला जेवायला चांदीचे ताट। पुरणपोळीचा ग पोळीचा आवड सुरस। भक्त येती ते दर्शनास। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। मुखी तांबूल ग तांबूल पाचशे पानाचा। मुख कमली रंग लालीचा। खणा नारळाची ग नारळाची ओटी तुला। भक्त येतील दर्शनाला। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास।
भक्त येती ते दर्शनास। विष्णुदासाची ग विष्णुदासाची विनवणी तुला। अखंड सौभाग्य लाभो भगिनीला। सदा उधळीती ग सदा उधळीती हळदीला। भक्त येतात दर्शनाला। माहूर गडावरी ग गडावरी तुझा वास। भक्त येती ते दर्शनास। भक्त येती ते दर्शनास। भक्त येती ते दर्शनास।